हाय हॅलो नमस्कार, मी कल्पना, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण शिळ्या चपात्या उरल्या की आपण नेहमी चिवडा करत असतो त्यापासून, किंवा जसं की आपण पोहे म्हणतो त्याला, तर आपण ते नेहमीच करत असतो, पण त्यापेक्षा वेगळं जर काही पाहिजे असेल तर नक्की ही रेसिपी चेकआउट करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी म्हणजे जे आपण जसं चिवडा किंवा पोहे म्हणतो आपण त्याला, त्यासाठी कसं आपण मिक्सरमध्ये जे शिळ्या चपात्या आपल्या उरलेल्या असतात त्या टाकायच्या आणि मिक्सरमध्ये बारीक अशा फिरवून घ्यायच्या. मग तुमच्याकडे एक असेल, दोन असेल, तीन, तर त्या पद्धतीने इथे मी फिरवून घेतलेले आहेत. बारीक, खूप जाडसर नाही, पण तो शक्यतो हो शक्य होईल तेवढं आपण हे बारीक करून घ्यायचं. त्याच्यामध्ये इथे मी एक वाटी बारीक जो कापून घेतला आहे तो आपण गोबी घेतलेला आहे, कोबी जो पत्ता कोबी असतो तो तो इथे बारीक कट करून घेतला. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे तो सुद्धा बारीक कट करून घेतला. फ्रेश अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत. आता तिखट जर खूप पाहिजेच नसेल, असं एकदम मिरची टाकली की कधी ते पटकन तिखट लागते, त्यामुळे जर तुम्हाला पाहिजे नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता इथे मी बटाटे घेतलेले आहेत. इथे मी दोन बारीक आकाराचे तीन बटाटे घेतलेले आहे. जे अशी खिसणी घ्यायची त्याच्यावरती खिसून घ्यायचे आणि तुम्ही असे कुस्करूनसुद्धा घेतले तरीसुद्धा चालतात.
पण खिसून घेतलं की त्याच्यामध्ये जे आपले जाडसर असं बटाटा राहतो ते राहत नाही आणि त्याच्यामुळे जर आपल्याला काही करायचं असेल तर व्यवस्थित करता येतं. तर त्याप्रमाणे आपण इथे तो दोन ते तीन जे घेतले होते बटाटे ते खिसून घेतले, जे शिजवून घेतलेले होते ते खिसून घेतले. आणि इथे मी चाट मसाला वापरलेला आहे, तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तीसुद्धा वापरली तरी चालते. तर इथे मी लाल तिखट वापरलेला आहे आणि थोडीशी हळद वापरलेली आहे. आणि जो नेहमी तुम्ही गरम मसाला वापरता तो सुद्धा थोडासा टाकायचा, जेणेकरून त्याची चव अजून छान येते. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हातानेच असं. आता इथे आपल्याला कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जे काही आपल्या बटाट्यामध्ये जे मॉइश्चर असतं त्याच्यामध्येच आपल्याला व्यवस्थित असं घट्टसर हे मळून घ्यायचं, कारण ह्याच्यामध्ये जर आपण पाणी वापरलं तर ह्याची चव कुठेतरी कमी होते आणि थोडेसे जे आपल्याला क्रिस्पी करायचं असतं ते होत नाही. त्यामुळे आपल्याला इथे पाण्याचा वापर थोडा जास्त वेळ लागला तरी हरकत नाही, पण हे व्यवस्थित असं पिठासारखं मळून घ्यायचं आणि जे काही बटा बटाटा आपण वापरला त्यामध्येच घट्टसर असं मळून घ्यायचं. तर इथे आपण सगळं असं छान एक एकजीव केलेलं आहे. जे मिश्रण आहे तर त्यातलं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि आपण जसे गोळे करतो, कोणतेही आपण जेव्हा लाडू बनवतो तेव्हा कसं प्रेस करत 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 तसं थोडंसं दाबायचं आणि छान असं अजून ते मऊ करायचं. आणि आता इथे आपण पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे आधीच असं हातावरती छान मळून घ्यायचं आणि जसं आपण टिक्की करतो ना तसं त्या पद्धतीने करून घ्यायचं.
तर आपण टिक्की करतो ना त्या पद्धतीने करून घ्यायचं. जसं बटाट्याची टिक्की करताना आपण थोडासा जाड आकार ठेवतो, पण हे करताना ना आपण खूप अशी पातळ करून घ्यायची, जेणेकरून ना ती जेव्हा आपण भाजतो ना तेव्हा ती खूप क्रिस्पी लागते आणि तो क्रिस्पीनेस जास्त वेळ टिकूनसुद्धा राहतो त्यामुळे. तर असंच पात म्हणजे थोड्याशा पातळच करून घ्यायच्या. तर या पद्धतीने आपण सगळ्या टिक्की करून घेऊया. तर इथे आपण सगळ्या टिक्कीज करून घेतलेल्या आहेत. आता आपण याला छान असं थोड्याच तेलावरती आपण याला फ्राय करणार आहोत. तर इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. पूर्ण तव्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं पूर्ण. तर इथे आपला तवासुद्धा छान असा गरम झालेला आहे. तर इथे मी पाच ते सहा टिक्की एका वेळी फ्राय करून घेणार आहे. तर या पद्धतीने ठेवून द्यायच्या. तर इथे आपण ना तव्याला तेल लावलेलं आहे, त्यामुळं टिक्की ज्या आहेत त्या थोड्याही चिटकत नाहीत आणि करपतसुद्धा नाहीत शक्यतो. आता वरच्या बाजूने जी सुकी सुकी बाजू होते तर त्याला थोडंसं ते तेल लावून घ्यायचं, जेणेकरून जेव्हा आपण ही बाजूसुद्धा व्यवस्थित अशी भाजतो ना तेव्हा ती बाजूसुद्धा करपणार नाही आणि क्रिस्पी म्हणजे छान अशी क्रिस्पी होईल. तर तुम्ही बघू शकता छान इकडली बाजू व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. तर आता ह्या सगळ्या टिक्की आपण व्यवस्थित पलटी करून घेणार आहोत, कारण थोडा वेळ म्हणजे आता थोडा थोड्या वेळाने आपण सगळ्या तुम्हाला हव्या तितक्या तुम्ही क्रिस्पी छान अशा भाजून घेऊ शकता. किंवा तुम्ही थोडंसं तेल घेतलं आणि थोडंसं तेलामध्ये जरी अशा तळून घेतल्या ना तरीसुद्धा खूप छान लागतात आणि क्रिस्पीनेस तर येतोच. पण तुम्हाला तेलकट न नसेल हवं तर हा सुद्धा पर्याय तुम्ही वापरू शकता. तर अशाच पद्धतीने आपण इथे सगळ्या टिक्की व्यवस्थित अशा खरपूस भाजून घेतलेल्या आहेत आणि कुठेही आपण जास्त तेलाचा वापर न करता ही रेसिपी केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशा आपल्या टिक्की भाजून झालेल्या आहेत. तर आपण ह्या काढून घेऊया. तर नेहमीचा तोच तो चिवडा खाण्यापेक्षा काहीतरी नवीन खायचं असेल तर तुम्ही नक्की ही रेसिपी तुम्ही एकदा करून बघा आणि तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्ही बघू शकता छान अशा मस्त झालेल्या आहेत आणि तुम्ही याच्यात भाज्यांचा वापरसुद्धा करू शकता. जर तुम्हाला ज्या काही भाज्या टाकायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. ही टिक्की खाताना ना तुम्ही सॉस किंवा थंडगार जे दही असेल ना, आवडत असेल तर तर नक्की तुम्ही खा. ही टिक्की खूप भन्नाट लागते खायलासुद्धा, नक्की करा. तर तुम्ही माझी पूर्ण रेसिपी बघितली असेल, तुमचे मनापासून धन्यवाद. असंच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत जी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी असेल. तोपर्यंत बाय.